आजच्या या व्हिडिओमध्ये फक्त लिखाणकाम करणे म्हणजे अभ्यास नव्हे हे विद्यार्थ्यांना समजावून सांगण्यासाठी आणि तसंच विद्यार्थी लिखाणकाम का करतात हे पालकांना समजावून सांगण्यासाठी तयार केलेला हा एक व्हिडिओ आहे. विद्यार्थी जेव्हा जेव्हा अभ्यास करतो तेव्हा तेव्हा तो लिहिताना असतो. पालकांना वाटतं की तो लिहितच राहतो आणि विद्यार्थ्याला वाटतं की मी अभ्यास करत आहे. तर आजकाल पालक आपल्या मुलांच्या अभ्यासाच्या बाबतीत खूप जास्त सिरियस झालेले आहेत किंवा अवेअर झालेले आहेत. कारण पालकांना हे कळून चुकलं की अभ्यासाशिवाय प्रगती नाही आणि मुलांना असंच वाटतं की आपण तर अभ्यास करतोय, पण बाळांनो फक्त लिखाणकाम करणे म्हणजे अभ्यास करणे नव्हे. तुम्ही जेव्हा जेव्हा पालकांना नुसतं लिखाणकाम करताना दिसता तेव्हा तुमची आई किंवा तुमचे बाबा फक्त तुम्हाला म्हणतात काय नुसता लि अभ्यास करतो म्हणजे करतो काय लिखाणकाम, आणि तुम्ही म्हणता अभ्यासच तर करतो आहे. ते याचं कुठेतरी उत्तर निघालं पाहिजे. पालकांनाही कळलं पाहिजे की मुलं लिखाणकाम का करताय आणि मुलांनाही कळलं पाहिजे की फक्त लिखाणकाम करणं म्हणजे अभ्यास करणं नव्हे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या दोन बाबींवर प्रकाश टाकूया. मुलगा आजकाल शाळेमध्ये जातोय, त्यानंतर शाळेमध्ये खूप सारे त्याचे पिरियड्स होतात, शिकवलं जातं आणि होमवर्क पण दिलं जातं. कारण होमवर्क जर दिलं नाही तर पॅरेंट्स शाळेतल्या शिक्षकांना काही सोडत नाही. याच्या पलीकडे आणखी मुलगा घरी अभ्यास करत नाही किंवा बाकीचे विद्यार्थी ट्युशन्स लावतात म्हणून आपल्याही मुलाची ट्युशन लावून दिली पाहिजे किंवा घरी तो अभ्यास करत नाही म्हणून त्याची ट्युशन लावून दिली जाते. कारण शाळेमध्ये खूप छान शिकवलं जाते तरी सुद्धा ट्युशन लावली जातेच. मग तो ट्युशनला गेल्यानंतर तिकडनं येतोय आणि घरी आल्यानंतर त्याच्याजवळ शाळेचं होमवर्क असतं, सोबत सोबत ट्युशनचं होमवर्क असतं आणि हे करावंच लागतं. केलं नाही तर दुसऱ्या दिवशी टीचरला फेस कोण करणार? मग टीचरनी घरी जर सांगितलं तर मग आई बाबांना फेस कोण करणार? म्हणजे या अडचणीमध्ये तो विद्यार्थी सापडलेला आहे आणि मग तो नुसतं लिखाणकाम करताना दिसतो. कारण शाळा आणि ट्युशन या दोन गोष्टींचे तास संपल्यानंतर त्याच्याकडे जो शिल्लक वेळ असतो त्यातला काही वेळ तो आपल्या खेळण्यासाठी, टीव्ही बघण्यासाठी वापरतोच. आणि जेवढा वेळ त्याला अभ्यास करायचा आहे ते म्हणजे फक्त लिखाणकाम. म्हणजे मुलाला जर म्हटलं अरे अभ्यास कर, तर एखाद्या दिवशी जर होमवर्क दिलं नसेल तर तो सांगतो की आज टीचरने होमवर्क दिलेलं नाही. मग काय होमवर्क पूर्ण करणे म्हणजे थोडी अभ्यास आहे.
तर या पद्धतीने आपल्याला असं वाटतं की आपल्याला असं वाटतं की मुलांनी वाचन केलं पाहिजे आणि वाचन करताना मुलगा दिसत नाही, ही पालकांची समस्या आहे. तर सर्वात पहिल्यांदा पालकांनी हे समजून घेतलं पाहिजे की आपणच त्याला बिझी केलेलं आहे, त्याच्यामुळे त्याचं लिखाणकाम हे येणारच आणि तो लिखाणकाम करणारच. कधी कधी काय होतं की खूप सारं होमवर्क असतं आणि हा बिचारा करत राहतो. कधी कधी काय होतं की हा वेळेपर्यंत करत नाही आणि अगदी आदल्या दिवशी दोन तीन दिवसाचं होमवर्क करायला लागतो, तर मग तर तो पूर्ण वेळ त्याच्या मागे राहणार. मग त्याच्या जीवावर आलं की तो आईबाबांना सांगतोय की टीचरनी खूप होमवर्क दिलं, मी आता कसं करू, काय करू. तर पालकांनो हे पहिले समजून घ्या की ते दिलेलं लिखाण काम आहे ते एका दिवसासाठी होतं की तीन चार दिवसासाठी होतं, ते समजून घेणं पालकांनी फार गरजेचं आहे. दुसरं, आता मुलं वाचन का करत नाही? कारण त्यांचा वेळ हा शिक्षणामध्ये इतका जातो, म्हणजे शाळेमध्ये, ट्युशन्समध्ये आणि त्या लिखाणकामामध्ये, की त्यांच्याजवळ वाचनाची एनर्जी राहत नाही. बाळांनो हे मान्य आहे, विद्यार्थ्यांनो हे मला मान्य आहे की तुमच्याजवळ वेळ कमी राहतो, पण काहीही झालं तरी तुम्हाला वाचन करावंच लागेल. मग आता वाचन करण्यासाठी मी काय केलं पाहिजे, वेळ कुठून आणला पाहिजे? तर वेळ हा कसाही आणता येतो, फक्त तुमच्या मनात असणं फार गरजेचं आहे. मग वेळ कुठून आणायचा? तर शाळेतलं होमवर्क शाळेतच कंप्लीट करायच्या मागे लागा. जेव्हा जेव्हा पिरियड ऑफ असतो, प्रॉक्झी असतो किंवा जो ब्रेक असतो मधातला, त्यामध्ये तुम्ही विनाकारण धिंगामस्ती याच्या त्याच्यामध्ये बिझी होण्यापेक्षा आपलं होमवर्क कंप्लीट करायच्या मागे लागा. शाळा संपेपर्यंत तुमचं पहिल्या एक दोन तीन पिरियडचं जरी होमवर्क कंप्लीट झालं ना, तरी घरचा वेळ तुम्हाला लिखाण कामातून मुक्तता होईल आणि तुम्हाला वाचनासाठी वेळ मिळू शकेल. त्याच्यामुळे शाळेतलं होमवर्क शाळेत कसं कंप्लीट करता येईल यासाठी तुम्ही प्रयत्नात राहा. आणि राहिला प्रश्न ट्युशनच्या होमवर्कचा, ज्यांचे ट्युशन नाही त्यांना तर प्रॉब्लेमच नाही, पण ज्यांचे ट्युशन आहे त्यांना प्रॉब्लेम आहे, त्यांना होमवर्क करावंच लागेल, एक्स्ट्रा प्रॅक्टिस, कारण ते आपण स्वतः निवडलेली गोष्ट आहे, बरं का. आणि काही विद्यार्थ्यांना वाटत असेल आपल्या पालकांनी आपली ट्युशन लावली, का लावली? कारण तुम्ही घरी अभ्यास करत नाही म्हणून लावलेली आहे. तुम्ही घरी अभ्यास करणं सुरू करा, त्या गोष्टी बंद होतील. दुसरं असं की सेल्फ स्टडी, हे विद्यार्थ्यांना सांगतोय की जोपर्यंत तुम्ही स्वतःला सेल्फ स्टडीची सवय लावणार नाही तोपर्यंत तुमची प्रगती नाही.
तुम्ही आता पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी जे काही वर्ग आहे या वर्गांमध्ये आहात आणि तेवढ्या पुरता फक्त अभ्यास करताय. त्याच पंचवीस तीस पोरांपैकी चाळीस पोरांसोबत तुमची कॉम्पिटिशन आहे किंवा एखाद्या वर्गात सत्तर मुलं असेल तेवढ्याच पोरांसोबत तुमची स्पर्धा आहे. पण स्पर्धा ही खूप मोठी आहे. दहाव्या वर्गात गेल्यावर कळतं की स्पर्धा कशी असते. दहाव्या वर्गाची परीक्षा देणारे विद्यार्थी पंधरा लाख ते वीस लाख असतात महाराष्ट्रामध्ये आणि सर्वांचा पेपर एक असतो आणि ती स्पर्धा असते. अकरावी बारावीमध्ये आपण ऍडमिशन घेतोय, अकरावी बारावीचं प्रिपरेशन करतोय. बारावीमध्ये सुद्धा एक्झाम देणारे मुलं जवळपास अठरा ते वीस लाख असतात आणि तो बारावीचा परफॉर्मन्स खूप सुंदर येण्यासाठी तुम्हाला सहावी, सातवी, आठवी पासूनच स्वतःला सेल्फ स्टडीची सवय लावावी लागेल. जे पुस्तक तुमच्या जवळ आहे त्याचा पूर्ण अभ्यास करावा लागेल आणि त्याचा अभ्यास करून जर वेळ मिळत असेल तर त्याचे रेफरन्स बुक, ज्याला संदर्भ पुस्तकं म्हणतात, त्याच टॉपिकशी रिलेटेड आणखी एक्स्ट्रा माहिती असणारे पुस्तकं तुम्हाला वाचन करावे लागतील. अवांतर वाचन म्हणतोय आपण त्याला, एक्स्ट्रा रीडिंग. तर जोपर्यंत वाचनाची आवड तुम्हाला निर्माण होत नाही तोपर्यंत तुम्ही वाचू शकत नाही. तुम्हाला जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर तुम्हाला रोज वाचन करावंच लागेल. किमान एक ते दोन तास, किमान एक ते दोन तास तुम्हाला न उठता एका जागेवर बसून वाचन करावंच लागेल. नाहीतर फक्त लिखाणकाम करत राहाल आणि दिवस ढकलत राहाल आणि पुढच्या इयत्तेत कसे गेले तुम्हाला पण पत्ता लागणार नाही. जे पालकांना वाटतं की तुम्ही नुसते लिहित राहता, अरे वाचत जा, तर वाचल्याने मनुष्याची बुद्धी चांगली होते. आणि टीचर्सनी आता काय केलंय, नवीन फंडा आणलाय. कोणता, शाळेतले असो, ट्युशनचे असो, कुठले, याला एकदा लिहायला देऊन दिलं की हा लिहित बसतो. म्हणजे लिहिता लिहिता याचं वाचन पण होते. पण लिखाणकाम करताना तुम्ही काय करता, समोर टीव्ही चालू असतो आणि इकडे तुमचं लिहिणं सुरू असतं. तर हे असं नको व्हायला. एका वेळेला एकच काम करा, चांगलं होईल, लवकर होईल, कमी वेळात होईल. टीव्ही समोर बसून लिहू नका, गाणे ऐकत लिहू नका. त्या जे काही तुम्ही लिखाणकाम करत आहे त्याचा नीट अभ्यास करून समजून लिहा. कधी कधी तर मुलं दुसऱ्याची कॉपी आणून धडकन लिहून टाकतात, कारण उद्या दाखवायचंय, पटकन झालं पाहिजे. कधी कधी मार्केटमधून डायजेस्ट आणली जाते, त्या डायजेस्टमधून जसंच्या तसं छापून लिहून टाकतात, कारण दुसऱ्या दिवशी टीचरला फक्त दाखवायचं आहे. Only you are completing the formalities. फक्त आपण होमवर्क कंप्लीट करण्याच्या फॉर्मॅलिटीज करत असेल तर त्यामध्ये बाळांनो आपलं स्वतःचं नुकसान आहे.
म्हणजे ते काम करून आपल्याला काहीच मिळणार नाहीये. तर आपल्याला जर आपलं नॉलेज वाढलं पाहिजे, आपला परफॉर्मन्स वाढला पाहिजे, आपण खूप चांगल्या प्रकारच्या कोर्सेससाठी पुढे टिकलो पाहिजे, या स्पर्धेमध्ये टिकलो पाहिजे, असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला किमान एक ते दोन तास वाचन करायचं आहे आणि जास्तीत जास्त हे सात तास आठ तासापर्यंतही नेता येऊ शकतं. जितकं जास्त वाचन तितका जबरदस्त परफॉर्मन्स, अशी ही एकंदरीत पद्धत आहे. तर चोवीस तासामध्ये तुम्ही दोन तास वाचन केलं पाहिजे. तुम्ही तुमचे छंद सुद्धा जोपासले पाहिजे, कारण कितीही बिझी शेड्यूल असो, तुम्हाला जी गोष्ट आवडते ना ती पहिले तुम्ही करता आणि मग हे सगळं करून आई बाबा खूप मागं लागले तेव्हाच अभ्यास करता, असं नका करू. पहिली जबाबदारी आहे तुमचा अभ्यास आणि नंतर बाकीच्या गोष्टी. तर म्हणून बाळांनो, अभ्यास ही एक माझी जबाबदारी आहे असं समजून पहिल्यांदा अभ्यास पहिल्यांदा अभ्यास अभ्यासाचा तास ठरवा, अभ्यासाच्या वेळा ठरवा. पहिल्यांदा तुम्ही अभ्यासाच्या वेळा ठरवा आणि त्या वेळा बिलकुल पाळा. तुम्ही कुठलीही नवीन सवय लावायची असेल, एक महिना त्रास होईल, दोन महिने त्रास होईल, पण एक दोन महिने स्वतःला खूप कंट्रोल करून ती गोष्ट करायची आहे म्हणजे करायची आहे. कारण अभ्यासाशिवाय जीवन नाही. हे पालकांना कळून चुकलंय, पण तुमच्या डोक्यात पडून नाही राहिलंय, तुम्हाला कळून नाही राहिलं. तर बाळांनो, तुम्हाला हात जोडून विनंती की तुम्ही वाचन रोज करा, सेल्फ स्टडीची सवय लावा, त्याशिवाय तुम्ही स्पर्धेमध्ये टिकणार नाही. Then तुम्ही वाचनाचा कंटाळा करू नका. वाचन करायला गेलं की झोप येतं, वाचन करायला गेलं की वाचावंच वाटत नाही. तर मग वाचन करायचं कधी हे सुद्धा ठरवावं लागेल. तर त्या चोवीस तासात जेव्हा तुम्हाला प्रसन्न वाटतं, त्या चोवीस तासात जेव्हा तुम्हाला खूप एनर्जेटिक वाटतं, फ्रेश वाटतं, त्यावेळेला वाचन केलं पाहिजे. जनरली सकाळी आपण झोपेतून उठतो, रात्रीची सहा ते आठ तासाची झोप झालेली असते आणि आपल्या शरीराचा प्रत्येक अवयव हा खूप एनर्जेटिक असतो म्हणून, आणि सकाळी शांतता सुद्धा भरपूर असते, हवा सुद्धा फ्रेश राहते आणि आपलं शरीर सुद्धा ताजं तवानं असतं. म्हणून सकाळच्या वेळेला जनरली वाचन केलं जातं. दिवसभर काही ना काही घडतं, संध्याकाळपर्यंत पूर्ण एनर्जी चालली जाते आणि आपण थकून जातो, आणि त्यावेळेला वाचन सुरू केलं की निश्चितपणे झोप तर येणारच. मग संध्याकाळी वाचन करत करायचं असेल तर आपल्याला झोप कधी नाही येत, तर त्या आठ साडेआठ वाजेपर्यंत.
तर सहा ते आठ या दरम्यान तुम्ही वाचनाला वेळ देऊ शकता सायंकाळला. सकाळी साडेपाच सहा वाजतापासून तर दहा साडे दहा वाजेपर्यंत जेव्हा जेव्हा शक्य आहे त्याचं तुम्हाला प्लॅनिंग करावं लागेल, कारण तुमचे शेड्यूल तुम्हाला माहिती आहे. आणि जे काही वाचन करायचं आहे ते इंटरेस्टनी करा, स्वतःहून बसा. आई बाबांनी जबरदस्तीने बसवलं तर आपण असा राग ये ते करून बसतो, काहीतरी बसायचं म्हणून बसतो. नुसतं पुस्तक तासभर डोळ्यासमोर ठेवून वाचन होत नसतं. निश्चितपणे वाचन केलं पाहिजे आणि अर्धा पाऊण तास पाऊण तास वाचन कंटिन्यू झाल्यानंतर मी आतापर्यंत काय वाचलं त्याच्या की नोट्स ह्या काढून पाहिल्या पाहिजे, तेव्हाच्या तेव्हा आठवून पाहिल्या पाहिजे. शंभर टक्के तुमचा अभ्यास होईल. आणि सेल्फ स्टडीची सवय ज्याला लागली त्याला जितके मोठे स्वप्न पाहायचे असेल तितके पाहू शकता आणि आयुष्यात तुम्हाला जितकं यश मिळवायचं आहे तितकं यश मिळवू शकता. म्हणून विद्यार्थ्यांनो, फक्त लिखाणकाम करणे म्हणजे अभ्यास नव्हे, वाचन पाहिजेच, सेल्फ स्टडी पाहिजेच. आणि पालकांनो, दुसरं असं की त्या मुलाला थोडंसं तुम्ही समजून घ्या. समजून घ्या इन the sense तो लिखाणकाम का करतो आहे. रोज सारखं होमवर्क नसतं, सातही दिवस जर तो फक्त लिखाणकामच करत असेल तर निश्चित तो अभ्यास करत नाही आहे. पण एखाद्या दुसऱ्या दिवशी जर नुसतं लिखाणकाम करतोय तर त्याला खरंच तितकं होमवर्क आहे का ना, असेल तर करू द्या. उगाच त्याला तुम्ही टोमणे मारून किंवा डिस्टर्ब करून त्याचा काय म्हणतात त्याला भ्रमनिरास करू नका किंवा त्याचं मनोबल कमी करू नका, कारण त्याच्यावर प्रेशर असतं की दुसऱ्या दिवशी टीचरला फेस करणे. पण त्याला वाचनाच्या वेळा जर तुम्ही ठरवून दिल्या किंवा त्यांनी स्वतः ठरवल्या, त्या वाचनाच्या वेळेमध्ये त्याला सांगायचं लिखाणकाम करायचं नाही. ह्या वेळा सोडून तू कुठल्याही वेळेला लिखाणकाम कर, मला प्रॉब्लेम नाही. पण हे मुलं काय करतात, आपल्या खेळायच्या वेळेला खेळतात, टीव्ही पाहायच्या वेळेला टीव्ही पाहतात, झोपायच्या वेळेला झोपतात आणि सगळं काही जे संकट येऊन पडते ते त्या वाचनाच्या वेळेवरच येऊन पडते. त्यामध्ये सगळं काही करायला पाहतात जे काही करायचं आहे ते. तर म्हणून या पद्धतीने तुम्ही लिखाणकाम नुसतं न करता वाचनाच्याकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे, यासाठीच हा व्हिडिओ होता. मला वाटतं तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल लाईक जरूर करा, बेल बटन आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल क्लिक करा. म्हणजे यानंतरचे जे काही मी मुलांच्या समस्या आणि पालकांच्या समस्या या बाबतीत जे मार्गदर्शन करणार आहे त्याच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुमच्या मोबाईलवर आपोआप येतील.
आणि हो, मी गेल्या पंचवीस वर्षापासनं हे काउन्सिलिंग वगैरे हा प्रकार करतो आहे, विद्यार्थ्यांना खूप मदत करतो आहे. तुमच्या अडचणी सोडवण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेल. तुमच्या समस्या तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून लिहून पाठवा. मला जे जे शक्य होईल मी मार्गदर्शन इथे करेल. याही पलीकडे तुमच्या काही समस्या असतील आणि तुम्हाला जर माझं पर्सनल काउन्सिलिंग पाहिजे असेल तर त्यासाठी तुम्ही माझ्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करू शकता. नंतर मी तुम्हाला जो वेळ देईल त्या वेळेवर कॉल करता येईल किंवा आपल्याला बोलता येईल. माझा मोबाईल नंबर आहे nine four two two one six nine four seven five. तर इथे मी थांबतो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.